बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. अ, शिर्डी संस्थानच्या साईबाबा यांनी वापरलेल्या पादुका दर्शनासाठी खुल्या झालेल्या आहेत आणि या पादुका फक्त तीन राज्य आणि आठ शहरं या ठिकाणी जाणार जाणार आहेत. आणि त्या आठ शहरामध्ये आपलं पेठ वडगाव हे एक शहर आहे आणि तुम्ही आता बघू शकताय की त्याची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. तर सोहळा समिती आज आपल्यासोबत आहे आणि त्यांच्याकडून अ, त्या दिवसभराची आपण माहिती जाणून घेऊया.
आज पेठ वडगाव आणि तसेच kolhapur जिल्ह्यातले तमाम साई भक्तांना कळविण्यास अत्यंत आनंद होतो की शिर साईबाबा संस्थान शिर्डी आणि पेठ वडगाव येथील साईबाबा भक्त मंडळ आणि पादुका समिती यांच्यामार्फत साईबाबांनी प्रत्यक्ष वापरलेल्या चर्मपादुकांचं दर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या त्याला अनुसरून शिर्डी संस्थांनी देशभरातल्या निवडक आठ ठिकाणी, महाराष्ट्रातल्या फक्त दोनच ठिकाणी पादुका दर्शनासाठी उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यापैकी kolhapur जिल्ह्यातील पेठ वडगाव या ठिकाणी हा सोहळा रंगणार आहे. शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी हा सोहळा रंगणार असून या या दिवशी पेठ वडगावमधील यादव कॉलनी येथल्या पटांगणावरती हा भव्य सोहळा रंगणार आहे. प्रत्येकाला आपल्या काही अडचणींच्यामुळे शिर्डी येथे जाणं शक्य नसतं. त्याच्यामध्ये वयस्कर व्यक्ती असतील, लहान मुले असतील किंवा काही अपंग व्यक्ती वगैरे असतील अशा किंवा इतर काही कारणास्तव लोकांना शिर्डीमध्ये पोचता येत नाही. तर अशा लोकांच्या आणि तमाम साई भक्तांच्या दर्शनाची सोय व्हावी म्हणून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
साईच्या पा वा यांनी वापरलेल्या पादुका पेठ वडगावमध्ये साधारण सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत यादव कॉलनीच्या पटांगणामध्ये विराजमान होणार आहेत. तरी सर्व भक्तांनी, आपल्या पंचक्रोशीतील सर्व भक्तांनी या संधीचा लाभ घ्यावा.
श्री साईबाबा भक्त मंडळ व पादुका समिती सर्व काम करत आहे. या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजनसुद्धा केलेले आहे व हे महाप्रसादाचे आयोजन सचिन चव्हाण युवा शक्तीमार्फत केले जात आहे.
बारा तारखेला सकाळी साधारणतःपणे साडेआठ वाजता पालखीचं इथं आ- पालखी पादुकाचं आगमन होईल. त्याच्यानंतर साडेआठ ते साडेदहापर्यंत आपण अ, भव्य शोभयात्रा काढणार आहोत. पालखीचं रथ, त्याच्याबरोबर सगळं सवाद्य मिरवणूक असं आपण जल्लोषामध्ये साधारणतः दोन ते अडीच तास चालेल अशी आपण भव्य शोभयात्रा मिरवणूक काढणार आहोत. त्याच्यानंतर इथं पेंडॉलमध्ये दाखल झाल्यानंतर आपण पेंडॉलमध्ये आल्यानंतर पादुकाचं पूजन होईल. त्याच्यानंतर उपस्थित सर्व भाविकांच्या हस्ते अ, आरती होईल आणि आरती झाल्यानंतर साधारणतः बारा साडेबारानंतर महाप्रसादाचे वाटप सुरू होईल.
तो कार्यक्रम होणार आहे, तर त्या कार्यक्रमाचे महिला समितीकडून काय नियोजन आहे?
यादव कॉलनीतल्या प्रत्येक महिला ह्या कार्यक्रमात मनापासून आवर्जून भाग घेणार आहेत आणि त्यांचा उत्साह गेली पंधरा दिवस तयारीत आणि ते मीटिंग आणि ते नियोजनच्या ह्याच्यातच चाललेलं आहे. आणि तो त्या दिवशी जो इथं बघेल त्यांनाच कळेल की हे बायका मनापासून किती ह्यात सहभागी घे म्हणजे होणार आहेत मनापासून. आणि त्यांचं नियोजन म्हटलं तर दिवसभरचा प्रत्येक कार्यक्रम, ॲटलिस्ट उद्या जो होणार आहे कार्यक्रम भजनाचा वगैरे कीर्तनाचा, त्या कार्यक्रमपासून सुरुवात आणि रात्रीची साडेदहाची शेज आरती इथंपर्यंत त्या बायकांचा पूर्ण सहभाग ह्या पूर्ण ग्राउंडवरच असणार आहेत त्या.